फेक वरच्या वर मार, फेक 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 फेक, तू लूज यार. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतरचा आपला ब्लॉग आहे, जवळजवळ 3 ते 4 महिन्यानंतर आपला ब्लॉग येतोय. पण हा जो ब्लॉग आहे 2024 मधला पहिला ब्लॉग आहे. तर आजचा ब्लॉग आहे हा एलिफंटाचा. आता मी चाललो आहे एलिफंटाला. तर आता इथून मी पहिला जाणार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला, CSTला, आणि तिथून पुढचा प्रवास. तर आता आपण निघूया. मित्रांनो, मी आत्ता VT स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि मी माझ्या मित्राची वाट बघतोय. अजून एक माझा पार्टनर येणार आहे, रतन. त्याच्यानंतर आपण गेट ऑफ इंडियाला जाऊ. तर मित्रांनो, हे आहे CST station. हे बघा, याचं जुनं नाव आहे VT station. मित्रांनो, मी जवळजवळ अर्धा तास VT स्टेशनला बसलो होतो माझ्या मित्राची वाट बघत. तोच हा मित्र रतन. तर रतन आलेला आहे. तर रतन आणि मी गेट ऑफ इंडियाकडे चाललो आहे. आता ॲक्च्युली बसने तरी जाऊ, नाहीतर टॅक्सीने. भावानो, आपण पोहोचलो आहे गेट ऑफ इंडियाला. आहे बघा, तुम्ही बघू शकता गेट ऑफ इंडिया आणि त्याच्या बाजूला असलेलं ओल्ड ताज आणि न्यू ताज हॉटेल. आम्ही बोट पकडली आणि आम्ही टॉपवरती, म्हणजे वरती 10 रुपये एक्स्ट्रा देऊन, म्हणजे प्रत्येकी 10 रुपये एक्स्ट्रा देऊन आम्ही चढलेलो आहे. तर आपला एलिफंटाला जायला रिटर्नची तिकीट आहे 260 रुपये पर पर्सन. तर आम्ही तिकीट वगैरे काढली आणि आता आम्ही बोटीमध्ये चढलो. आणि वरती जर तुम्हाला वरती टॉपला बसायचं असेल तर पर पर्सन 10 रुपये. आम्ही दोघांचे 20 रुपये दिले आणि आता आम्ही इथे उभे आहोत. तर थोड्या वेळात आपली बोट निघणार आहे. तर मी तुम्हाला नजारा दाखवतो इथला. सर्व बोटीच बोटी आहेत बघा. एक बोट खाली आहे आणि हे आहे गेट ऑफ इंडिया आणि हे आमची बोट.
अरे रतन, तुझं कुरकुरे दिसतच नाही ते बघ त्याला. चला मित्रांनो, आता आपण उतरून घेऊया. बोट लागले धक्क्याला, फुल भीड आहे. तर मित्रांनो, ही भीड आहे टॉय ट्रेनची तिकीट काढण्यासाठी. हे बघा, रतन उभा आहे आमच्या लाईनीत, आमच्या 2 तिकीट काढण्यासाठी. तर मित्रांनो, हे आहे एलिफंटाला जाण्यासाठी टॉय ट्रेन आहे बघा. फुल समुद्राची मजा करत आजूबाजूला बघत जाण्यासाठी एकदम मस्त अशी टॉय ट्रेन आहे बघा. ही ट्रेन पण फुल झाली आहे. काही पब्लिक अर्धी चालत चालत चाललेली आहे आणि हे मजा करत चालणारे पब्लिक आहे. खूप पब्लिक चालत चालली आहे. हे आहे मोटरमॅन. तर मित्रांनो, आम्ही गेट ऑफ इंडियापासून एलिफंटाच्या येईपर्यंत 1 तास लागला आणि 1 तासाचा प्रवास करून आता आपण आलेलो आहे. बघा, तर माझ्या मागे जे दिसतं हे चेकपोस्ट आहे. इथे 5 रुपयाची एंट्री आहे. एंट्री फी भरायची आणि आतमध्ये जायचं. तर आम्ही दोघांचे 10 रुपये भरले आणि एंट्री केली आहे. आता पुढे जाऊन परत तिकीट काढायचे काय माहिती नाही. आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे, बघूया आपण पुढे जाऊन. पण पुढे पण एक गेट आहे, I think ticket काउंटरच असणार ते पण. बघूया तिथे पण तिकीट काढायचे आहे काय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे फिश टँकमध्ये ठेवण्याचे दगड आहेत बघा, मस्त असे एकदम.
कोपच्यान घेतले बघ, कोपच्यान कोपच्यान घेतले बघ, कोपच्यान डायरेक्ट. हा आई खरं नाही हे रे रोहित.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो एलिफंटाच्या गेटवरती, मेन गेटवरती आहे बघा मी लिहिलेलं आहे सर्व. तर इथून आतमध्ये एंट्री करायचं आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण एलिफंटाला पोचलेलो आहे. त्या गेटवरती आपल्याला तिकीट काउंटर आहे, तिकीट काढायची आहे आपल्याला. पर पर्सन किती तिकीट आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, एलिफंटा केव याचं दुसरं नाव आहे धारापूरच्या लेण्या. आता ह्या ज्या लेण्या आहेत ह्या बघण्यासारख्या लेण्या आहेत, तर आपण बघणारच आहोत. पण याचा इतिहास सांगायचं म्हणजे इथे एलिफंटा हे नाव कसं पडलं, तर एक दगडामध्ये कोरलेलं हत्तीचं शिल्प होतं. त्या हत्तीच्या शिल्पामुळे ह्या केवला नाव पडलं आहे एलिफंटा केव. पण याचं मूळचं नाव आहे धारापूरच्या लेण्या. आता इथे आहे धारापूर म्हणून एक गाव आहे, असे 2-3 गाव आहेत. तर एक धारापूर म्हणून गाव आहे. तर आता आपण थोड्या वेळातच आपण ह्या लेण्या बघणार आहोत आणि सध्याची परिस्थिती ह्या लेण्यांची कशी आहे आणि कशा प्रकारे आहेत हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही आलो सकाळी सकाळीच मुंबईवरून. तर आम्ही नाश्ता वगैरे काही केलंच नव्हतं, जसं डायरेक्ट बोटीमध्ये बसलो आणि एलिफंटाला आलो. तर एलिफंटाला आल्यानंतर खाली हॉटेल वगैरे होते, पण आम्ही काही केलं नाही नाश्ता. तर माझा मित्र रतनने गाजर हलवा आणलेला आहे. तर गाजराचा हलवा आता आम्ही थोडं थोडं खातो. प्लस मी भाकऱ्या वगैरे आणले, ते आम्ही लंचमध्ये दुपारी करू. म्हणजे घरगुतीच जेवण आहे आमच्याकडं. तर आता लेणी बघायच्या अगोदर आम्ही गाजराचा हलवा खाऊन घेतो, म्हणजे थोडा पोटाला आधार, काहीच खाल्लेलं नसल्यामुळे. तर तुम्ही पण या मित्रांनो गाजराचा हलवा खायला. तर बघतो टेस्ट मस्त बनवलं आहे की नाही. तर मित्रांनो, आपण लेणी बघायला स्टार्ट करूया. इथून सुरुवात आहे बघा. असे दगडामध्ये कोरलेल्या आहेत लेण्या आणि अजून पण सुंदर आहेत, एकदम मस्त आहे. कोरीव काम तर बघण्यासारखं आहे बघा मित्रांनो. जशा वेरूळच्या लेण्या आहेत ना, तशाच प्रकारचा कोरीव काम इथे पण आहे आणि तसेच मस्त अजून ठेवलेले आहेत. स्टार्टिंगला बघा तुम्ही, हे बघा जबरदस्त बघण्यासारख्या लेण्या आहेत. आतमध्ये जाऊया आपण.
आतमध्ये काळोख आहे थोडा, बघूया आपल्याला किती कॅप्चर करता येईल तेवढा. मित्रांनो, व्हिडिओ काढायला अलाउड नाही, तरी मी चोरून चोरून काढतोय, अलाउड नाही आहे, कारण जागोजागी आहे ना सिक्युरिटी गार्ड आहेत, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवता येत नाही आहे, तरी पण चोरून चोरून बनवतोय मी. तर भावानो, माकड बघा स्प्राईट पितोय, फुल तन मन धन लावून आहे बघा, एकदम चाटून चाटून, खूप आवडलंय त्याला. मित्रांनो, एलिफंटा केवचं जसं पाहिजे तेवढं आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही, कारण काय माहिती आहे, प्रत्येक स्पॉटला त्यांचे सिक्युरिटी गार्ड आहेत, त्यामुळे ते व्हिडिओ बनवायला देत नाहीत, अलाउड नाही व्हिडिओ बनवायला. तरी पण आपण चोरून मारून छोटे छोटे व्हिडिओ बनवलेले आहेत.
हे कॅन्सल कर, कॅन्सल कर.
मित्रांनो, आम्ही एलिफंटा केव पूर्ण फिरून झालेलो आहोत आणि आता आम्हाला भूक लागली आहे, तर आता आम्ही जेवतो. आम्ही घरातूनच डबा घेऊन आलेलो आहेत. मी आणला आहे जवळा आणि भाकरी, आणि रतनने आणलं आहे कुठली भाजी आहे रतन?
घेवडा.
घेवडा आणि भाकरी. त्याने पण तांदळाची भाकरी आणली, मी पण तांदळाची भाकरी आणली. तर मित्रांनो, आता आपण जेवण घेऊया. मी पण 4 भाकरी आणल्या, रतनने किती 4च आणले, तू पण 3, 4 3 7 भाकरी आहेत. प्लस आपण मगाशी खाल्ला गाजराचा हलवा, तो पण उरलेला आहे. तर आता आपण जेवण घेऊया. तर बाद मित्रांनो, जेवायला या. हे बघा, जवळा, घेवड्याची भाजी, भाकरी, इथे मी पण आणलेल्या आहेत भाकरी आहेत. हे मस्तपैकी आम्ही घरूनच जेवण आणलं आहे. तर मित्रांनो, एलिफंटा केव बघून झालेत आणि आता आम्ही परत परतीच्या प्रवासाला लागलो आहे मुंबईसाठी. तर आता आम्ही उतरलो आहे, लंच वगैरे केला. आम्ही लंच वगैरे घरातूनच आणलं होतं, भाकऱ्या, जवळा, आणि आता आम्ही निघालो आहे मुंबईच्या दिशेने. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.